औरंगजेबाच्या नावे भरणाऱ्या उरसावर बंदीची मागणी. औरंगजेबाचे उदात्तीकरण थांबवून त्याच्या नावाने भरणाऱ्या उरसावर ताबडतोब बंदी घाला या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने अकरा मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात येणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी गुरुवारी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केले. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा अनन्वित अत्याचार आणि छळ करून हत्या करणारा क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्याचे रूपांतर दर्ग्यामध्ये आणि दर्ग्याचे रूपांतर मशिदीमध्ये करण्यात आलेले आहे. मजार मोगल सम्राट शहनशाह हजरत औरंगजेब आलमगीर या नावाने बेकायदेशीररित्या उभारलेल्या दर्ग्यामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये उरूस भरवला जातो. या उरुसाच्या दिवशी सर्व शासकीय कार्यालयांना आणि शाळांना सुट्टी दिली जाते. या सर्व गोष्टी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान करणाऱ्या आहेत. या क्रूरकर्मा औरंगजेबाच्या उदात्तीकरणाच्या विरोधात मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा तारखेप्रमाणे येणारा बलिदान दिवस याच दिवशी हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर औरंगजेबाचे उदात्तीकरण थांबवा या मागणीसाठी निदर्शने करण्यात येणार आहेत.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मारेकरी क्रूरकर्मा औरंगजेबाचं थडगं संभाजीनगर येथे खुलताबाद या गावी आहे. त्या थडग्याचं दर्ग्यामध्ये आणि दर्ग्याचं मशिदीमध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे. या दर्ग्यामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये उरूस भरतो. या उरुसामध्ये गलब, चादर आणि फुलाच्या माळा त्या क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर चढवल्या जातात. उरुसाच्या दिवशी शासकीय कार्यालयांना व जिल शाळांना त्या ठिकाणी सुट्टी दिली जाते. त्या दर्ग्यावर हजरत औरंगजेब या नावानं बोर्ड लावलेला आहे. या सर्व गोष्टीच्या विरोधामध्ये हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं अकरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं निदर्शन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे, देण्यात येणार आहे. जो गेली अनेक वर्ष क्रूरकर्मा औरंगजेबाच्या नावानं उरूस भरतोय त्या उरुसावर बंदी घाला. त्या दिवशी जी शासकीय सुट्टी आहे ती सुट्टी रद्द करा. त्या ठिकाणी नमाज पडायला आणि चादर आणि गलब चढवायला बंदी घाला आणि ताबडतोब क्रूरकर्मा औरंगजेबाचं उदात्तीकरण थांबवा. या या मागण्या त्या ठिकाणी करण्यात येणार आहेत. तरी राज्यातील सर्व हिंदू एकताच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या ठिकाणी मी करतो.
पण आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.